देवळाली रोटरी ज्येष्ठ नागरिक भवनला मिळणार हक्काची जागा, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचे आश्वासन. देवळाली रोटरी ज्येष्ठ नागरिक संघटनेला ज्येष्ठ नागरिक भवनसाठी पुढील महिन्यात हक्काची जागा नक्कीच उपलब्ध करून देऊ असे ठोस आश्वासन देवळाली छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांनी दिले. फेस्कॉमच्या पदाधिकाऱ्यांसह देवळाली रोटरी ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या शिष्टमंडळाने मंगळवार दिनांक बारा मार्च रोजी दुपारी देवळाली छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले, तसेच सविस्तर चर्चा देखील केली. गेल्या पाच वर्षांपासून देवळाली रोटरी ज्येष्ठ नागरिक संघटना ज्येष्ठ नागरिक भवनच्या वास्तूसाठी देवळाली छावणी परिषद प्रशासनाकडे निवेदन देऊन लेखी तोंडी स्वरूपात पाठपुरावा करीत आहे. खासदार हेमंत गोडसे तसेच आमदार सरोज अहिरे यांनाही याबाबत साकडे घालण्यात आले होते. वेळोवेळी पत्रव्यवहार करून मागणी करून आश्वासनापलीकडे ज्येष्ठ नागरिकांच्या पदरात काहीच पडत नव्हते. अखेर मंगळवार दिनांक बारा रोजी दुपारी फेस्कॉम संघटनेचे पदाधिकारी विभागीय अध्यक्ष अशोकराव होळकर, प्रभाकर क्षीरसागर, धनंजय चतुर, भाऊसाहेब सोनवणे, राजीव पाटील, श्रीराम कातकाडे, तुकाराम बंदावणे, दादा तिडके, देवळाली रोटरी ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या अध्यक्षा कौशल्या मुळाने, सदस्य अब्दुल गनी चौहान, किसन पेटारे, रंगनाथ शहाणे, सुरेखा पेटारे, माया नुनसे, रमन कहार, अनिता पगारे, रंजना गायकवाड आदींच्या शिष्टमंडळाने मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांची भेट घेऊन त्यांच्याकडे नाराजी व्यक्त करून आपली व्यथा मांडली. तसेच ज्येष्ठ नागरिक भवनसाठी आपण जागा देण्याचे आश्वासन दिले होते, ते पूर्ण करावे असे साकडे या प्रसंगी घातले. त्यावर डॉक्टर गजभिये यांनी ज्येष्ठ नागरिकांचे म्हणणे ऐकून घेतले, निवेदनही स्वीकारले आणि पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होणाऱ्या बोर्डाच्या मीटिंगमध्ये हा विषय घेऊन तसेच बोर्डाची संमती घेऊन लवकरच तुम्हाला जागा उपलब्ध करून देऊ असे ठोस आश्वासन दिले. जागा तुम्हाला लवकरच हस्तांतरित केली जाईल, तत्पूर्वी त्या जागेच्या स्वच्छतेचे काम युद्धपातळीवर सुरू केले जाईल अशी ग्वाही मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांनी शिष्टमंडळाला दिली. याप्रसंगी छावणी परिषदेचे अभियंता पियुष पाटील हे देखील चर्चेत सहभागी झाले होते. ज्येष्ठ नागरिकांच्या मागणीचा सकारात्मक विचार करून सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी सामाजिक उपक्रमांसाठी त्यांना छावणी परिषदेने तत्काळ जागा उपलब्ध करून द्यावी अशी देवळालीकरांची मागणी आहे. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.